नमस्कार शेतकरी बंधूंनो, agricoss कृषी संवादमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. सोयाबीनचे भाव निवडणुकीनंतर कसे राहतील? सोयाबीनच्या भावात वाढ होणार का? सध्या विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया नुकतीच पूर्ण झाली आहे. सर्व पक्षांनी आपापले सरकार स्थापन करण्याचे दावे केले आहेत आणि कर्जमाफीसह शेतकऱ्यांसाठी विविध आश्वासने दिली आहेत. उद्याच्या निवडणूक निकालानंतर चित्र स्पष्ट होईल आणि 26 तारखेपर्यंत नवीन सरकार स्थापन होणे अपेक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापन होण्याआधी सोयाबीन विक्री करणे योग्य राहील की अयोग्य, ते आपण जाणून घेऊया. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप सोयाबीन विकलेले नाही त्यांनी अजून थोडा काळ थांबणे फायद्याचे ठरू शकते. महिनाभर प्रतीक्षा केलेल्या शेतकऱ्यांसाठी निवडणुकीनंतरच्या घोषणावर आणि बाजारभावावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये विविध पक्षांचे आश्वासने काय आहेत ते आपण पाहूया. भाजपा महायुती सरकारने शेतकऱ्यांना दरवर्षी 15,000 रुपये किसान सन्मान योजनेअंतर्गत देण्याचे तसेच 20% रूपांतरण योजना MSP सोबत लागू करण्याची घोषणा, सोयाबीनसाठी 6,000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्याचे वचन दिले आहे. सोबतच महाविकास आघाडीने 3 लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी विशेष समिती स्थापन करणे, पीक विमा योजनेतील अटी सुलभ करणे आणि सोयाबीनला 7,000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्याचे आश्वासन दिले आहे. शेतकरी बंधूंनो, निवडणूक काळात राज्यातील सर्वच पक्षांनी अच्छे दिन येणार याचे स्वप्न दाखविले आहे, पण हे स्वप्न प्रत्यक्षात पूर्ण होणार का? सोयाबीनच्या भाववाढीसाठी आणि शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांना पूर्तता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन लढा देण्याची गरज आहे. कोणत्याही पक्षाचे सरकार येवो, आपण एकत्र राहून आपल्या हक्कासाठी लढले पाहिजे. दिलेली आश्वासने पाळली गेली नाही तर आपण कोणत्याही सरकार आले तरी त्याला वेठीस धरावे लागेल. Agricoss कृषी संवाद नेहमी शेतकऱ्यांच्या सोबत आहे. तुमच्या हक्काच्या लढ्यासाठी तुमच्या पाठीशी आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.